नमस्कार, Sangam Spardha Pariksha Kendraमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्ही आत्ता बघितलं असेल आपलं जे Telegram channel आहे त्यावर पण आपण जे टायपिंग टेस्टमध्ये विद्यार्थी पास झाले आहेत बॉम्बे हायकोर्टचे, त्यांची आपण लिस्ट दिलेली आहे. तर काय आहे, काय काय गोष्टी न्यायच्या आहेत ते सगळं आपण इथे बघणार आहे. पण एक सगळ्यात महत्त्वाचा ट्विस्ट मला तुम्हाला इथे सांगायचं आहे की तुम्ही इथे बघू शकता की हे आपलं नोटिफिकेशन आहे जे जानेवारी 2025मध्ये आपल्यासमोर आलं होतं. इथे तुम्ही बघू शकता जागा किती आहे, 129. ठीक आहे, 129 जागा आहेत. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे बघू शकता तुम्ही की पास किती विद्यार्थी झालेले आहेत, कशासाठी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. तर ते आपल्यासमोर फक्त 153 विद्यार्थ्यांना त्यांनी सिलेक्ट केलेलं आहे. या लिस्टमध्ये ते सगळे विद्यार्थी आहे. म्हणजे 129 जागा भरायच्या आहेत आणि सिलेक्ट केलेले आहे 153, ते पण कशासाठी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. आता या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये ज्यांनी चुकीचे पर्सेंटेज टाकलेले आहे, ज्यांचं नाव चेंज झालेलं आहे, लग्नानंतर काही मुलींचं नाव चेंज होतं, त्या सगळ्या गोष्टींमुळे थोडीशी जरी चुकी झाली असेल तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये रिजेक्शनची पॉसिबिलिटी आहे. जर तुम्ही 2023मध्ये जी परीक्षा झाली होती त्यामधली कॉम्पिटिशन बघितली तर एका जागेसाठी इंटरव्ह्यूसाठीच एकास 4 असे होते आणि ह्या वेळेस तुम्हाला एकासाठी एक, एका जागेसाठी एक कॅन्डिडेट राहील. एखाद वेळेस त्याच्यापेक्षा कमीही राहू शकतो, कारण असे फक्त 20च विद्यार्थी नाही ज्यांनी चुका केलेल्या आहेत. जेव्हापासून हा रिझल्ट लागला संध्याकाळी 6 वाजेपासून मला बरेच कॉल येते की मॅम मी CGPA नाही टाकलं, मी त्याला कन्व्हर्ट नाही केलेलं आहे, मला 74% होते, मी 84 टाकलेले आहेत. त्या सगळ्या विद्यार्थ्यांना इथे रिजेक्शन फेस करावं लागणार आहे. आणि त्यामुळे मी हे सांगते की interview is the only criteria. या परीक्षेसाठी स्क्रीनिंग टेस्ट महत्त्वाची नव्हती, टायपिंग टेस्ट महत्त्वाची नव्हती, इंटरव्ह्यू सगळ्यात जास्त महत्त्वाचा ठरणार आहे. जर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तुम्ही त्या लेवलमध्ये पास झाले तर इंटरव्ह्यू तुम्हाला तिथे बॉम्बे हायकोर्टमध्ये तुम्ही क्लर्क म्हणून रुजू होणार आहे का, तर डिसाइडिंग फॅक्टर तिथे इंटरव्ह्यू असणार आहे. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट ही होती. आता मॅम तुम्ही इंटरव्ह्यूज का बरं महत्त्वाचा आहे, पहिली गोष्ट तर सांगितली. दुसरी गोष्ट माझ्याकडे प्रूफसहित तुम्हाला सांगते. हे बघा, तुम्ही स्वतः बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवरती जाऊन पण हे जे इथे दिसतंय तुम्हाला टायपिंग टेस्ट, स्क्रीनिंग टेस्ट, याच्यामधलं हे PDF जाऊन डाउनलोड करा 2024च्या परीक्षेचं. आणि तिथे याच्यापैकी कोणत्याही विद्यार्थ्याचं बघा, जसं याचा हा नंबर आहे जो रजिस्ट्रेशन नंबर येतो आणि 66 मार्क्स आहेत या कॅन्डिडेटला. जर तुम्ही त्यांना टायपिंगमध्ये सर्च केलं विथ सेम रजिस्ट्रेशन ID, टायपिंगमध्ये पण त्या विद्यार्थ्याला 13, 14, 15 असे मार्क्स आहेत आणि त्यानंतर जर सिलेक्ट लिस्टमध्ये बघितलं तर त्या स्टुडंटचं नाव नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्क्रीनिंग टेस्टमध्ये त्याला 66 मार्क पडले, टायपिंगमध्ये 13, 14, 15 पडले, पण तो इंटरव्ह्यू दिल्यानंतर तो सिलेक्ट नाही झाला आहे. मग काय मुद्दा आहे? याचा अर्थ इंटरव्ह्यूमध्ये काहीतरी त्यांनी चुकी केली आहे, खूप मोठं ब्लंडर केलेलं आहे. बॉम्बे हायकोर्टमध्ये मी नेहमी सांगते, प्रत्येका विद्यार्थ्याला आपण संगममध्ये सांगतो की जे जज असतात तिथे ते तुमच्या प्रत्येक क्वालिटीला जर त्यांना तुम्हाला घ्यायचं आहे बॉम्बे हायकोर्टमध्ये ॲज अ क्लर्क म्हणून, तर तुम्ही स्वतः चालताना बोलताना कंटिन्यू बॉम्बे हायकोर्टला रिप्रेझेंट करत असता आणि ते तुमच्या बोलण्यातून, वागण्यातून, उत्तरं देण्यातून, काय घालून चालले आहेत तुम्ही, या सगळ्या गोष्टीमधनं त्या इंटरव्ह्यू पॅनलला दिसायला पाहिजे. आणि त्यासाठी मी म्हणून म्हणत आहे डिसायडिंग फॅक्टर खूप महत्त्वाचा आहे बॉम्बे हायकोर्टसाठी. पहिली गोष्ट या तुम्हाला 2024च्या मार्कलिस्टवरनं कळेल की किती जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्या वर्षी का बरं महत्त्वाचं आहे, कारण की ह्या वर्षी तुम्हाला 126 जागा फिल करण्यासाठी त्यांच्याकडे एखाद वेळेस 126 विद्यार्थीच राहणार नाही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर. म्हणून तुम्ही जे कोणी विद्यार्थी आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर सिलेक्ट होणार आहात, इंटरव्ह्यूमध्ये काहीही अडचण येत असेल तर लगेच आम्हाला कॉल करा. आपली इंटरव्ह्यूची बॅच पण आहे. जर तुम्हाला वाटत असेल की मी सगळ्या विद्यार्थ्यांपेक्षा बेस्ट परफॉर्म करावं तर तुम्ही त्या बॅचमध्ये पण एनरोल करू शकता. या बॅचमध्ये आपण तुमचे 3 मॉक इंटरव्ह्यू घेतो. इंटरव्ह्यूच्या आधी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे लेक्चर्स होतात. आम्ही तुम्हाला कसं बसायचं, कसं बोलायचं, कधी उत्तर द्यायचं, पॅनलनी काय विचारल्यावर कधी उत्तर द्यायचं. अक्षरशः तुमचं नाव फॉर एक्झाम्पल XYZ असेल, समजा तुमचं नाव गौरी असेल, तर त्या गौरी नावाचा अर्थ काय आहे हे पण आम्ही तुमच्याकडनं पाठ करून घेतो. तुम्ही केंद्रीय विद्यालयामध्ये शिकले असाल तर केंद्रीय विद्यालयाबद्दल काय क्वेश्चन येऊ शकतात हे पण पाठ करून घेतो. तुमचा जॉब काय आहे, आत्ता जर कुठे जॉब करत असाल तर त्याच्याबद्दल काय सांगायचं, काय पाठ करायचं, तुमची हॉबी काय, जर तुमची नॉर्मल सिंगिंग हॉबी असेल, बॅड नाही म्हणत मी ह्या हॉबीला, चांगली हॉबी आहे ही, पण तुम्हाला ही डिफरंट किंवा युनिक पर्सनॅलिटी इंटरव्ह्यू पॅनलसमोर दाखवणार नाही. म्हणून तुमची हॉबी थोड्या वेळेसाठी आम्ही ही सांगू नका आणि ही बेस्ट हॉबी सांगा असं पण तुम्हाला तयार करून आपण तिथे इंटरव्ह्यू 3 मॉक इंटरव्ह्यू तुमचे घेणार आहे. आता पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे लेक्चर झाले, काय घालायचं, कसं बोलायचं, काय काय सगळ्या गोष्टी पाठ केल्या, मग तुमचा पहिला मॉक इंटरव्ह्यू होणार.
या मॉक इंटरव्ह्यूची रेकॉर्डिंग पण तुम्हाला मिळणार. कधी कधी काय होत असतं, विद्यार्थी बोलतो, त्याला वाटतं की मी नॉर्मल फेस करून बोलते, पण अशा चेहऱ्यावर आठ्या किंवा सारखं अशी जीभ बाहेर काढणं, वेगवेगळ्या गोष्टी चालू असतात, हातवारे खूप जास्त चालू असतात. ह्या गोष्टी तुम्ही तुमचं स्वतःला बघितलं की कळतं की हे माझं चूक आहे, म्हणून ती रेकॉर्डिंग तुम्हाला देणार. प्लस इंटरव्ह्यू झाल्यानंतर जे इंटरव्ह्यू पॅनल आहे ते तुम्हाला फीडबॅक देणार आहे की बाबा तुझं ॲटिट्यूड पोलाईट नव्हतं किंवा तू खूप जास्त घाबरत होता, हात नीट नव्हते ठेवलेले खुर्चीवरती, कोणत्याही गोष्टीचं गायडन्स. आता कसे होणार मॅम हे इंटरव्ह्यू? जर तुम्ही संभाजीनगरमध्ये येऊ शकत असाल तर वेल अँड गुड. आम्ही ज्या अटायरमध्ये यायला लावत आहे, शूजपासून, मुलगी असेल जर फिमेल कॅन्डिडेट असतील तर साडी काय घालायची, कसे केस बांधायचे, म्हणजे ईच अँड एव्हरी डिटेल आपण इथे कव्हर करणार आहोत. तर तुम्ही त्या अटायरमध्ये इथे यायचं, इथे इंटरव्ह्यू देऊ शकता. ओके, आता जर तुम्ही संभाजीनगरचे विद्यार्थी नाही आहात किंवा इथे येऊ नाही शकत आहे तर आपण तुमची लाईव्ह पण इंटरव्ह्यूची बॅच घेतो. गुगल मीटमध्ये बाकी कुणी नसतं, फक्त तुम्ही आणि पॅनल मेंबर, आणि ही रेकॉर्डेड मीटिंग तुम्हाला आपण देऊ, फीडबॅक पण इथेच असतो. ठीक आहे. आता इंटरव्ह्यूच्या आधी इंटरव्ह्यूचे खूप स्वप्न बघितले, बॉम्बे हायकोर्टमध्ये जायचं स्वप्न बघितलं आता आपण, पण आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काय काय घेऊन जायचं आहे तुम्हाला, तो महत्त्वाचा मुद्दा आहे, तो आपण इथे आता लगेच कव्हर करूया. आणि ही चेकलिस्ट तुमच्याजवळ ठेवा बरं का, याच्याशिवाय तुम्ही तिथे जाऊन मुंबईला काहीच तुमच्या हातामध्ये नसणारे, इथूनच जिथे कुठले तुम्ही असाल तिथून तुम्ही ह्या गोष्टीसोबत एक चेकलिस्ट, मी जसं जसं बोलते तसं तसं एक पेन आणि वही काढा, त्याच्यावरती लिहून घ्या. हे 5-7 डॉक्युमेंट तुमचे पाहिजे, नसतील तर अरेंज करून घ्या. वेळ आहे, फर्स्ट कॅन्डिडेटला 5 डिसेंबरला जायचं आहे, तर ह्या 10 दिवसांमध्ये तुमचे हे डॉक्युमेंट्स अरेंज होऊन जातात. सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला certificate of proof of birth date, म्हणजे तुम्ही जी डेट टाकलेली आहे, तुमची जन्म वर्षाची तारीख वगैरे मंथ सगळं, त्याचं एक प्रूफ पाहिजे. आता यामध्ये एकतर तुम्ही स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट घेऊन जाऊ शकता किंवा तुमचं जर जन्माचा दाखला असेल, बर्थ सर्टिफिकेट, तो देऊ शकता किंवा SSCचं बोर्ड सर्टिफिकेट पण देऊ शकता. हे 3 ऑप्शन आहे, तिघांपैकी एक अरेंज करून ठेवा. चेकलिस्टमध्ये I hope तुम्ही लिहून ठेवलेलं असेल. सेकंड गोष्ट तुम्हाला न्यायची आहे मार्कशीट. कोणत्या कोणत्या मार्कशीट, असं मार्कशीट लिहा, 1 2 3 4 पॉईंट लिहून घ्या. एक दहावीची, मॅट्रिक्युलेशन म्हणजे दहावीची, बारावीची, HSC म्हणजे बारावी, ग्रॅज्युएशन जर पोस्ट ग्रॅज्युएशन केलं असेल तर, आणि जर तुमचं लॉमध्ये ग्रॅज्युएशन झालं असेल, एक एक्स्ट्रा हा बेनिफिट असेल तुमच्याकडे, तर याचं पण प्रूफ घेऊन जा. तुम्हाला सांगते, लॉमध्ये ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांना थोडं प्रेफरन्स, थोडं म्हणजे चांगलंच प्रेफरन्स असतं. तर ही गोष्ट जर तुमची झालेली असेल तर अरेंज करून ठेवा ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट. त्यानंतर Candidate should obtain the marksheet. आता हे एक गोष्ट आहे, हे फॉर्म भरताना करायची होती पण इथे दिलेलं आहे, पुन्हा सांगते. CGPA मध्ये जर तुमचे मार्क्स असतील 7, 8, 9, तर तो CGPA जो आहे ना त्याला पर्सेंटाईलमध्ये कन्वर्ट केलेलं एक मार्कशीट तुमच्या युनिव्हर्सिटीकडनं घेऊन ते पर्सेंट तुम्हाला टाकायचे होते इथे. तर ते एक तुम्ही टाकलेलं आहे का मला माहिती नाही, बट CGPA इथे चालणार नाही, तुम्हाला पर्सेंटाईलचं मार्कशीट पाहिजे. त्यानंतर काय दोन गोष्टी बघितल्या आपण, एकतर बर्थ सर्टिफिकेट, त्यानंतर मार्कशीट. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे तुमचं टायपिंग सर्टिफिकेट, जे तुम्ही एक्झाम भरताना जो आपल्याला नंबर टाकायचा होता ते टायपिंग सर्टिफिकेट, जे की स्पीड 40 आहे त्याची इंग्लिशची टायपिंग स्पीड, तो तुम्हाला घेऊन जायचा आहे. फोर्थ इम्पॉर्टंट थिंग, तुम्ही कम्प्युटरमध्ये प्रोफिशियन्सी आहे का, MSCIT वगैरे आपलं ते जे सर्टिफिकेट असतं जे तेव्हा दिलं होतं ते घेऊन जायचं आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, इथे आपल्याला रिझर्वेशन नाही आहे पण असू द्या, जर तुम्ही कास्टमध्ये येत असाल तर त्यांनीही दिलेलं आहे कास्ट सर्टिफिकेट सोबत असू द्या. आणि डोमिसाईल सर्टिफिकेट मस्ट आहे, ज्यांनी काढलं नसेल काढून घ्या. डोमिसाईल सर्टिफिकेट तिथे नसलं तर सगळे डॉक्युमेंट असून फायदा नाही, ठीक आहे. हा एक सर्टिफिकेट एक 10 दिवसांमध्ये निघतो. आता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, जे मी म्हणत आहे ना 126 जागा आहेत पण 153च विद्यार्थी घेतलेले आहेत, बरेच विद्यार्थी ह्या ठिकाणी पण ते चाळणी होऊ शकते. कसं, आपल्याला ओरिजिनल कॅरेक्टर सर्टिफिकेट पाहिजे 2 लोकांचं, आणि मी जे येल्लो मार्क केलेलं आहे नीट बघून घ्या, त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांचं नेम आणि डेझिग्नेशन. आता मला जे विद्यार्थी कॉल करत आहेत ते म्हणताय मॅम आमच्या कॉलनीतले असे नावाजवंत लोकं आहेत किंवा त्यांना रिस्पेक्ट देतो आम्ही असे आहे, पण त्यांचं डेझिग्नेशन यांनी सांगितलेलं आहे. जर त्यांच्याकडे डेझिग्नेशन नसेल तर मोस्ट प्रोबॅबली तुमचं रिजेक्शन होऊ शकतं. कुणाचंही, जसं आपण एक म्हण आहे ऐरे गैरे नथ्थू खैरे, असं नाही, किती पण रिस्पेक्टेबल पर्सन असेल पण त्यांच्याकडे डेझिग्नेशन नसेल तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, ठीक आहे. हे कॅरेक्टर सर्टिफिकेट न्यायचं आहे तुम्हाला. त्यानंतर हे महत्त्वाचं आहे, जे विद्यार्थी ॲस्पायर करत आहेत क्लर्क होण्यासाठी पण ऑलरेडी कुठेतरी डिस्ट्रिक्ट हायकोर्टमध्ये किंवा कुठेही गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये काम करत आहेत, त्यांनी त्यांच्या डिपार्टमेंटमधनं एक नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट प्राप्त करायचं आहे आणि ते पण सोबत घेऊन जायचं आहे. आता मॅरिड फिमेल्ससाठी खूप महत्त्वाचा इथे मुद्दा आहे, लक्षात घ्या. बऱ्याच मॅरिड फिमेल्सचं नेम चेंज होतं, नाव तुम्ही बदलता, त्यावेळेला तुमचं मॅरेज सर्टिफिकेट आणि त्या आधीचं तुमचं काय नाव होतं ही गोष्ट सोबत ठेवा, नाहीतर दोन वेगवेगळ्या पर्सनॅलिटीज आहेत असं गृहीत धरून तुम्ही इतके दूरपर्यंत आल्यानंतर तुमचं रिजेक्शन होऊ शकतं. म्हणून तुमचं मॅरेज सर्टिफिकेट किंवा गव्हर्नमेंट गॅझेटमधनं तुमचं मॅरेज झालेलं आहे आणि तुम्ही नाव बदललेलं आहे आता आडनाव, ते एक सर्टिफिकेट जवळ ठेवा.
ठीक आहे, हे नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट खूप महत्त्वाचं आहे. आणि हे पुन्हा मी एक प्रूफ दाखवत आहे तुम्हाला की जर तुम्ही पर्सेंट चुकीचे टाकले असतील किंवा डेझिग्नेटेड पर्सनचं कॅरेक्टर सर्टिफिकेट नसेल टाकलेलं तर प्रॉब्लेम येऊ शकतो. इथे ग्रीन मार्कमध्ये तुम्ही वाचू शकता, काही जरी इनकरेक्ट, इनकम्प्लीट, डेझिग्नेशन चुकीचं आहे म्हणजे इनकम्प्लीट, इनकरेक्ट म्हणजे CGPA to percentile चुकीचं केलं आहे म्हणजे इनकरेक्ट झालं आहे. जर अशी इन्फॉर्मेशन असेल तर तुमचं रिजेक्शन होऊ शकतं. ठीक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. एकदा आता वेळ काढून तुम्ही पण बघून घ्या की इंटरव्ह्यू किती जास्त महत्त्वाचा आहे. अक्षरशः विद्यार्थ्यांना 70 मार्क्स पडलेले आहेत स्क्रीनिंगमध्ये 2024मध्ये. टायपिंगमध्ये एक 13 वगैरे मार्क्स पडले आहेत तरी ते सिलेक्ट झालेले नाही आहे. इंटरव्ह्यू तुमचा किती मार्क्सचा आहे? 40. टायपिंगपेक्षा जास्त मार्काचा इंटरव्ह्यू आहे. टायपिंग 20चा होता. आपण इतकं टेन्शन घेत होतो, काय करू, कसं करू, कोणतं कीबोर्ड वाचू, कशावरती होणार आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला स्वतःची ओळख किती आहे, स्वतःला किती छान रिप्रेझेंट करू शकता, हे आता ही वेळ आलेली आहे. तर यासाठी गायडन्स पाहिजे असेल तर संगम बॉम्बे हायकोर्टसाठी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त फेमस आहे. आपले हे 153 स्टुडंट्सपैकी 30+ स्टुडंट्स आहेत. तुम्ही यूट्यूबवरती बघू शकता आपले प्रिव्हियस इयर बॉम्बे हायकोर्टचे फक्त क्लर्क नाही, JTI वगैरे सगळीकडे आपले विद्यार्थी आहेत. तर तुम्ही प्लीज काहीच संकोच मानू नका, सरळ आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. ही interview batch one time investment असेल, जी काही फीस असेल फीसच्या मागे नाही, आता तुम्हाला पुढे कसं स्वतःला रिप्रेझेंट करणं आहे हे महत्त्वाचं आहे. तर please feel free to contact us. खाली मी तुम्हाला नंबर देते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि तुम्ही लगेच इंटरव्ह्यूच्या सुरुवातीला लागा. ठीक आहे, याच्या तयारीला लागा. चला भेटूया आपण आता पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you, thank you so much.